नमस्कार, मी अभयकुमार देशमुख. आम्ही सातत्याने कराड दक्षिण या विधानसभा मतदारसंघामधले अपडेट आपल्यापर्यंत देतोय. वेगवेगळ्या पद्धतीचं या ठिकाणी आपल्यासोबत विश्लेषण आपल्यासमोर मांडतो आहोत. आजच्या दिवसभरातील तिसरी घडामोड जी आहे ती कराडमधली अशी आहे, ज्या सामाजिक कार्यकर्ते गणेश पवार यांनी मागील दहा दिवसांपासून आमरण उपोषणाचा पर्याय स्वीकारलेला होता. त्या सामाजिक कार्यकर्ते गणेश पवारांचं उपोषण सोडण्यात आलेले आहे. प्रशासनाने म्हणजे तहसीलदार कल्पना ढवळे मॅडम आणि पी I tehsildar sir यांनी या ठिकाणी उपोषणस्थळी येत ग गणेश पवार यांना एक पत्र दिलं. त्यामध्ये या पुढील काळामध्ये या सर्व बाबींचा चौकशी करून या सर्व बाबींचा तपास करून योग्य ती कारवाई करण्यात येईल असं आश्वासन त्या पत्रामध्ये दिल्यानंतर मागील दहा दिवसांपासून आमरण उपोषण सुरू होतं, ते उपोषण संपलेलं आहे. या उपोषणामुळेच कराड दक्षिणमध्ये मतदार याद्यांमध्ये घोळ आहे किंवा डबल मतदान आहे, वेगळ्या गावातील वेगळ्या मतदारसंघातील मतदान आहे ह्याची चर्चा सुरू झाली. त्यानंतर वेगवेगळ्या राजकीय पक्षांकडून आरोप प्रत्यारोप करण्यात आले, पत्रकार परिषदा घेण्यात आल्या. मात्र गणेश पवार यांनी केलेल्या या आंदोलनामुळे कुठेतरी निवडणूक आयोगाचा गलथान कारभार पुढे आला असं म्हणावं लागेल. आणि दुसरी गोष्ट, निवडणूक आयोग सुद्धा या आंदोलनामध्ये जागा झालं आणि येणाऱ्या काळामध्ये निवडणूक आयोग सुद्धा काटेकोरपणे जे चुकीचे कागदपत्र देऊन या ठिकाणी नोंदणी करतात, मतदार याद्यांमध्ये नोंदणी करतात, त्यांच्यावरती सुद्धा डोळस कारवाई करतील किंवा डोळसपणे त्यांच्यावरती लक्ष ठेवतील असं या एकूणच आंदोलनाचं यश म्हणावं लागेल. जे आता आंदोलन सुटलेलं आहे, मागील दहा दिवसांपासून आमरण उपोषण होतं, त्यामध्ये गणेश पवारांची प्रकृती सकाळपासून बिघडायला लागलेली होती. त्यामुळे कराडमधल्या काही पत्रकारांनी आणि काही सामाजिक कार्यकर्त्यांनी येत गणेश पवारांना उपोषण सोडण्याची विनंती केली. त्यानंतर प्रशासनानं देखील पुढाकार घेत या ठिकाणी गणेश पवारांना उपोषण सोडण्यासाठी सांगण्यात आलं. या आंदोलनामुळे झालं काय, गणेश पवारांचा कुठल्या राजकीय पक्षावरती आरोप नव्हता हे सातत्यानं आम्ही सांगतच आलेलो आहे. मात्र या आंदोलनामुळे असं झालं, जे कोणी दोषी आहेत, जे कोणी गलथान कारभार करणारे आहेत त्यांवरती प्रश्न उपस्थित होऊ लागले आणि याच आंदोलनामुळे मागील दहा दिवसापासून कराड दक्षिणमध्ये मतदार याद्यांची चर्चा सातत्यानं होत राहिली.